सर नमस्कार. जुन्नर नगर परिषदेची निवडणूक दोन डिसेंबर रोजी होत आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून कशा प्रकारचे नियोजन करण्यात आले आहे?
जुन्नर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने जुन्नर उपविभागामध्ये अ, सु- सुमारे आदरणीय पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली अ, दीडशे कर्मचारी, त्याचबरोबर बारा अधिकारी, दोन पोलीस निरीक्षक, दहा इतर ए पी I O P S I अधिकारी, त्याच्याबरोबर एक दंगा काबू पथक, त्याचबरोबर एक एस आर पी एफचे सेक्शन हे शहरामध्ये डिपोट करण्यात आलेले आहे. सोबत वीस होमगार्डसुद्धा लावण्यात आलेले आहे. सदर कालावधीमध्ये कायदा सुव्यवस्था टिकून राहावा म्हणून जुन्नर पोलिसांतर्फे एकशे सव्वीसच्या दोनशे एक्कावन्न कारवाई, त्याचबरोबर एकशे एकोणतीसच्या ऐंशी कारवाई, तसेच दारूबंदी संबंधाने त्र्याण्णवच्या एकवीस कारवाई, त्याचबरोबर सहा आरोपींची टोळी ही जुन्नर तालुक्यामधून हद्दपार करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर दोन इसमांना त- तडीपार करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर S D P O Junnar म्हणजे आम्ही एकशे त्रेसष्ट दहा कारवाई करून दहा इसमांना मतदानाचा हक्क अबाधित ठेवून शहरातून हद्दपार होण्यासंदर्भातल्या अ, सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या सूचनानुसार मतदान परिसरामध्ये शंभर मीटरच्या परिसरामध्येच कोणी मोबाईल घेऊन येऊ नये, त्याचबरोबर मोबाईलने छायाचित्रीकरण करू नये या संदर्भातल्या सूचना अ, मी लोकांना देत आहे. त्याचबरोबर आतापर्यंत शांततेमध्ये सर्व अ, प्रक्रिया पार पडलेली आहे. मतदानाचा दिवस आणि मतदानाच्या दिवस नंतरचा अ, काउंटिंगचा जो दिवस आहे, मतमोजणीचा जो दिवस आहे, त्या दिवशी सुद्धा शांततेत सर्वांनी अ, पार पाडायचा आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर अ, निकाल लागल्यानंतर फटाके फोडणे, गुलाल उधळणे, त्याचबरोबर एक अ, ब- रॅली काढून कुणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू नये या संदर्भातलं मी सर्वांना अ, आवाहन करतो आणि आपण मतदानाचा हक्क सर्व मतदारांनी योग्य प्रकारे बजवावा असे मी या निमित्ताने सर्वांना आवाहन करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.